नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आज आवक एक हजार सोळा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सरसंत्रे चार हजार दोनशे अडतीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आज आवक एकशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंत्रा चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर या ठिकाणी आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे एक, सरसंत्रा चार हजार दोनशे दहा, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक बाराशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक्कावन्न, सरसंत्रा चार हजार दोनशे तीस, जास्तीत जास्त चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आवक एकशे नऊ क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एक्कावन्न, सरसंत्रा चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक सहा हजार पाचशे अडुसष्ट क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे, सरसंत्रा चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. नवीन एल एस सात Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.